जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास सातवा आदिभौतिक ताप निरूपण नाम श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण आध्यात्मिकाचे लक्षण, आता आदिभौतिक तो कोण सांगिजेल. श्लोक. सर्वभूतेन संयोगात सुखदुःखच जायते, द्वितीय तापसंतापः सत्यं चैवाधिभौतिकः. अर्थ, सर्व भूतांच्या संयोगाने उत्पन्न होणाऱ्या सुखदुःखांनी मन निश्चितच द्विधा होते, त्याला आधिभौतिक अर्थात दुसरा ताप म्हणतात. सर्व भूताचेनी संयोगे सुखदुःख उपजो लागे, ताप होता मनभंगे या नाव आधिभौतिक. तरी या आधिभौतिकाचे लक्षण प्रांजळ करू निरूपण, जेणे अनुभवास ये पूर्ण ओळखी तापत्रयाची. ठेचा लागती मोडती काटे, विजती शस्त्रांचे घायटे, सल सिलका आणि सराटे या नाव आधिभौतिक. अंग्या आणि काचुकुहिरी, अवचटा लागे शरीरी, गांधील येऊन दंश करी या नाव आधिभौतिक. मासी गोमासी मोहळ मासी, मुंगी तेलमुंगी डास दसी, सोट जळू लागे यासी आधिभौतिक बोलिजे. पिसा पिसोळे चांचन, कुसळे मुंगळे एकूण, विसीप भवर गोचिड जाण या नाव आधिभौतिक. गोबी विंचू आणि विखार, व्याघ्र लांडगे आणि शुकर, गोसायळ सामर या नाव आधिभौतिक. रानगाई रानम्हैसे, रानशकट्ट आणि रिसे, रानहाती लाव पिसे या नाव आधिभौतिक. सुसरीने ओढून नेले, काते अवचिते बुडाले, अथवा खळाळी पडिले या नाव आधिभौतिक. नाना विखारे अजगर, नाना मगरे जळचर, नाना वनचरे अपार या नाव आधिभौतिक. अश्व वृषभ आणि खर, स्वान शुकर जंबुक मार्जर, ऐसी बहुविध क्रूर या नाव आधिभौतिक. ऐसी कर्कशे भयानके, बहुविध दुःखदायके, दुःखे दारुण अनेके या नाव आधिभौतिक. भिंती माळवदे पडती, कडे भुयेरे कोसळती, वृक्ष अंगावरी मोडती या नाव आधिभौतिक.
कोणी एकाचा श्राप जडे, कोणी एके केले चेडे, आधांतरी होती वेडे या नाव आदिभौतिक. कोणी एके चाळविले, कोणी एके भ्रष्टविले, कोणी एके धरून नेले या नाव आदिभौतिक. कोणी एके दिले विष, कोणी एके लाविले दोष, कोणी एके घातले पाश या नाव आदिभौतिक. अवचिता सेर लागला, नेनो बिबवा चिडला, प्राणी धुरे जाजावला या नाव आदिभौतिक. इंगळावरी पाय पडे, शिळे खाले हात सापडे, धावता अडखुळे पडे या नाव आदिभौतिक. वापी कूप सरोवर, गर्ता कडा नदी तीर, अवचिते पडे शरीर या नाव आदिभौतिक. दुर्गा खाले कोसळती, झाडावरून पडती, तेने दुःखे आक्रंदती नाव आदिभौतिक. सीते बोट तरकती, हात पाव टाका फुटती, चिखल्या जिव्हाळ्या लागती या नाव आदिभौतिक. अशनपानाचिये वेळे, उष्ण रसे जिव्हा पोळे, दात करे आणि हरळे या नाव आदिभौतिक. पराधीन बाळ पराधीन बाळपणी, कुशब्द मार जाचनी, अन्न वस्त्रे विन आळणी या नाव आदिभौतिक. सासुरवास गालोरे, ठुणके लासणे चिमोरे, आले रुदन न धरे या नाव आदिभौतिक. चुकता कान पिळती, काते डोळा हिंग घालिती, सर्व काळ धारकी धरिती या नाव आदिभौतिक. नाना प्रकारीचे मार, दुर्जन मारती अपार, दुरी अंतरे माहेर या नाव आदिभौतिक. कर्ण नासिक विंधिले, बळेची धरून गोंधिले, खोडी जालिया पोळविले या नाव आदिभौतिक. परचक्री धरून नेले, नीच यातीस दिधले, दुर्दशा होऊन मेले या नाव आदिभौतिक. नाना रोग उद्भवले, जे आध्यात्मिकी बोलिले, वैद्य पंचाक्षरी आणिले या नाव आदिभौतिक. नाना व्यथेचे निरसन, व्हावया औषध दारुण, बळात्कारे देती जाण या नाव आदिभौतिक. नाना वल्लीचे रस, काडे गरगोड कर्कश, घेता होय कासावीस या नाव आदिभौतिक. ढाळ आणि उखाळ देती, फाड रक्त फासनी, गुल्लडांची जाचनी, तेने दुःखे दुखवे प्राणी या नाव आदिभौतिक.
रुचिक बिव्वे घालिती, नाना दुःखे दडपे देती, सिरा तोडिती जळा लाविती या नाव आदिभौतिक. बहु रोग बहु औषधे सांगता अपारे अगाधे, प्राणी दुखवे तेणे खेदे या नाव आदिभौतिक. बोलाविला पंचाक्षरी दुर्मार पीडा करी, नाना यातना चतुरी आदिभौतिक जाणीजे. दरोडे घालुनिया जना तस्कर करीती यातना, तेणे दुःख होय मना या नाव आदिभौतिक. अग्नीचेनी ज्वाळे पोळे तेणे दुःखे प्राणी हरंबळे, हानी जालिया विवळे या नाव आदिभौतिक. नाना मंदिरे सुंदरे नाना रत्नांची भांडारे, दिव्यांबरे मनोहरे दग्ध होती. नाना धान्ये नाना पदार्थ नाना पशु नाना स्वार्थ, नाना पात्रे नाना अर्थ मनुष्ये भस्म होती. अग्न लागला सेती धान्ये बनव्या आणि खडकुती, यक्षदंड जळून जाती अकस्मात. ऐसा अग्न लागला अथवा कोणी लाविला, हानी झाली का पोळला या नाव आदिभौतिक. ऐसे सांगता बहुत होती नव्हतीचे आघात, तेणे दुःखे दुखवे चित्त या नाव आदिभौतिक. पे विसरे आणि सांडे नासे गहाळे फुटे पडे, असाध्य होय कोणीकडे या नाव आदिभौतिक. प्राणी स्थान भ्रष्ट झाले नाना पशु ते चुकले, कन्या पुत्र गहाळले या नाव आदिभौतिक. तस्कर अथवा दावेदार अवचिता करीती संहार, लुटीती घरे नेती खिल्लार या नाव आदिभौतिक. नाना धान्ये केळी कापिती पानमळा मीठ घालिती, ऐसे नाना आघात करीती या नाव आदिभौतिक. मैंद उचले खानोरी सुवर्णपंथी भुर्रे करी, ठकू सिंत्रू वरपे करी वरपा घालिती. गाठी छोडे द्रव्य सोडिती नाना अलंकार काढिती, नाना वस्तू मूषक नेती या नाव आदिभौतिक. वीज पडे हिव पडे प्राणी पर्जन्यी सापडे, का तो महापुरी बुडे या नाव आदिभौतिक. भोवरे वळणे आणि धार वोसाने लाटा अपार, वृश्चिक गोबी अजगर वाहोन जाती. तयामध्ये प्राणी सापडला खडकी बेटी अडकला, बुडत बुडत वाचला या नाव आदिभौतिक. मनासारिखा नसे संसार कुरूप कर्कश स्त्री क्रूर, विधवा कन्या मूर्ख पुत्र या नाव आदिभौतिक.
भूत पिशाच लागले, अंगावरून वारे गेले, अबद्ध मंत्रे प्राणी चळले या नाव आदिभौतिक. ब्राह्मण संबंध शरीरी, बहुसाल पीडा करी, शनेश्वराचा धोका धरी या नाव आदिभौतिक. नाना ग्रहे काळवार, काळतिथी घात चंद्र, काळवेळ घात नक्षत्र या नाव आदिभौतिक. सिंक पिंगला आणि पाली, वोकटे फोला काक कलाली, चिंता काजळी लागली या नाव आदिभौतिक. दिवटा सर्वदा भाकून गेला, अंतरी धोका लागला, दुःख स्वप्ने जाजावला या नाव आदिभौतिक. भालू भुंके श्वान रडे, पाली अंगावरी पडे, नाना चिन्हे चिंता पवाडे या नाव आदिभौतिक. बाहेरी निघता अपशकुन, नाना प्रकारे विच्छिन्न, तेने गुणे भंगे मन या नाव आदिभौतिक. प्राणी बंदी सापडला, यातने वरपडा झाला, नाना दुःखे दुखवला या नाव आदिभौतिक. प्राणी राजदंड पावत, जेरबंद चाबुक वेत, दरे मार तळवे मार होत या नाव आदिभौतिक. कोरडे पारंब्या फोक, बहुप्रकारे अनेक, बहु ताडीती आदिभौतिक या नाव बोलिजे. मोगरी मार बुधले मार, चोकरून डांगारणे मार, बुक्क्या गचांड्या गुडघे मार या नाव आदिभौतिक. लाता तपराका सेन मार, कान खडे दगड मार, नाना प्रकारीचे मार या नाव आदिभौतिक. टांगणे टिपऱ्या पिछोरडे, बेडी बुदनाल कोलदंडे, रक्षण निग्रह चहूकडे या नाव आदिभौतिक. नाकवणी चुनवणी मिटवणी, रायवणी गुळवण्याची जाचणी या नाव आदिभौतिक. जळामध्ये बुचकळीती, हस्ती पुढे बांधून टाकीती, हाकीती छळीती यातायाती या नाव आदिभौतिक. कर्णछेद घ्राणछेद, हस्तछेद पादछेद, जिव्हाछेद अधरछेद या नाव आदिभौतिक. तिरमार सुळी देती, नेत्र वृषण काढीती, नखोनखी सुया मारिती या नाव आदिभौतिक. पारड्यामध्ये घालणे का कडेलोट करणे का भांड्यामुखे उडवणे या नाव आदिभौतिक. कानी खुंट्या आदळीती, अपानी मेखा मारिती, खाल काढून टाकीती या नाव आदिभौतिक.
भोत आणि बोटबोटी अथवा गळ घालणे कंठी, सांडस लावून अटाटी या नाव आदिभौतिक. सीसे पाजणे विष देणे अथवा शिरच्छेद करणे का पायातळी घालणे या नाव आदिभौतिक. सरळ मांजरे भरिती अथवा फाशी नेऊन देती, नाना परी पीडा करीती या नाव आदिभौतिक. श्वान प्रळय, व्याघ्र प्रळय, भूतप्रळय, सुसरी प्रळय, शस्त्रप्रळय, वीजप्रळय या नाव आदिभौतिक. शिरा ओढून घेती, टेंभे लावून भाजिती, ऐशा नाना विपत्ती या नाव आदिभौतिक. मनुष्यहानी, वित्तहानी, वैभवहानी, महत्वहानी, पशुहानी, पदार्थहानी या नाव आदिभौतिक. बाळपणी मरे माता, तारुण्यपणी मरे कांता, वृद्धपणी मृत्युसुता या नाव आदिभौतिक. दुःख दारिद्र्य आणि ऋण, विदेश पळणी नागवन, आपदा अनुपती कदान्न या नाव आदिभौतिक. अकांत वाखा प्रळय, युद्ध होता पराजय, जीवलगांचा होय क्षय या नाव आदिभौतिक. कठीण काळ आणि दुष्काळ, साशंक आणि वोकटी वेळ, उद्वेग चिंतेचे हळाळ या नाव आदिभौतिक. घाणा चरखी सरकला, चाकाखाले सापडला, नाना वणीत पडिला या नाव आदिभौतिक. नाना शस्त्रे भेदिला, नाना स्वापदी भक्षिला, नाना बंदी पडिला या नाव आदिभौतिक. नाना कुवासे निर्बुजे, नाना अपमाने लाजे, नाना शोके प्राणी झिजे या नाव आदिभौतिक. ऐसे सांगता अपार, आहेत दुःखाचे डोंगर, श्रोती जाणावा विचार आदिभौतिकाचा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आदिभौतिक ताप निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.